New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
भुयारी गटारीचं काम सुरू असताना जलवाहिनी फुटल्यानं इचलकरंजीतील गोंधळी गल्ली परिसरात आठ दिवस पाणी पुरवठाच झाला नाही. ऐन उन्हाळ्यात आठ दिवस पाणी न आल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी शुक्रवारी रात्री साडेआठ वाजता जलशुद्धीकरण केंद्रातील अधिकाऱ्यांना धारेवर धरत मुख्य मार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. सुमारे अर्ध्या तासाच्या या आंदोलनानंतर पोलीस आणि माजी नगरसेवकांनी मध्यस्थी केल्यावर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. इचलकरंजीतील आयजम रुग्णालय परिसरातील गोंधळी गल्लीत, ज्ञानेश्वर गल्लीत गेले सहा महिने दूषित पाणी पुरवठा होत होता. त्यामुळे संतप्त नागरिक वारंवार भागातील दूषित पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन करताना दिसत होते. अद्याप हा प्रश्न सुटलेला नाही तोपर्यंत भुयारी गटारीचं काम करताना जलवाहिनी फुटल्यानं गळती लागली आहे. परिणामी गोंधळी गल्लीत पाणी पुरवठा झाला नाही. अन्य उन्हाळ्यात पाणी पुरवठा न झाल्यानं नागरिकांनी पाण्यासाठी वनवन फिरावं लागत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी शुक्रवारी रात्री जलशुद्धीकरण केंद्र गाठलं. यावेळी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं असता त्यांनी गळती काढून लवकरच पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिलं. मात्र आठ दिवस केवळ आश्वासनच दिलं जात असल्यानं गळती काढल्याशिवाय हलणार नाही असं म्हणत जलशुद्धीकरण केंद्राच्या प्रवेशद्वारात ठिय्या मांडला, तर काहींनी मुख्य मार्गावरच रास्ता रोको करण्याची भूमिका घेतली. सुमारे अर्धा तास हे आंदोलन सुरू होतं. अखेर पोलिसांनी यांनी मध्यस्थी करत तातडीनं गळती काढून भागात पाणी पुरवठ्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं.
गेली सात दिवसापासून आमच्या भागामध्ये पाणी येत नसल्या कारणानं आपण फिल्टर हाऊस या ठिकाणी आम्ही मोर्चा, विराट मोर्चा घेऊन आलो, तरीही आमच्या इथं कुणीही दखल घेतली जात नाही आहे. पाणी आठ दिवसांना येऊन सुद्धा तिथं चावीला हवा येते, महिला सगळ्या पाणी ओततात आणि इथं आल्यानंतर सांगतात की अधिकारी रजेवर आहेत, अधिकारी नाही आहेत. तर आम्ही दाद मागायची कुणाकडे? त्यामुळे आम्ही आज रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, पण आचारसंहिता असल्यामुळे त्याचं भान ठेवून आम्ही परत आमच्या जागी आलो. अधिकाऱ्यांना आम्ही विचारतोय की बाबा प- आमचा आमच्या भागाला कोणी वाली आहे की नाही, आमचं जे पाण्याचा प्रश्न आहे तातडीनं सोडवावा, एवढीच आमची प्रशासनाकडे मागणी आहे. आणि याच्यासाठी आम्ही प- प्रत्येक वेळी महिन्यात ह्या महिन्यातून सहा वेळा आम्ही मोर्चे इथं घेऊन आलोय, तरी सुद्धा आमची कुणीही दखल घेत नाही. तर आम्ही काय करायचं हा आमच्या मो- समोर मोठा प्रश्न आहे. तरी विनंती आमची अशी विनंती आहे आमच्या भागाच्या वतीने की आम्हाला त्वरित पाण्यासाठी काहीतरी उपाययोजना करून मोठ्या अधिकारी लोकांनी लक्ष घालून आमच्या भागाचा पाणी प्रश्न सोडवावा. धन्यवाद.